मी गावातून आणलाय बघ. हा हे बघ. हा हा असं कडे लावून आली. आणि हा असं कडे लावून आणि आम्हाला पण असं कडे लावून आला.
गाणे
आणि असं पण कडे
गाणे गणपती
सांग ना.
सेम सेम आहे बघ.
हा गाणे ते बंगाली बंगाल
ही गाव बघ.
घालतो का नाही मग?
घालतो.
आवडला का तुला व्हाईट?
हा पण आवडला, हा पण आवडला, हा पण आवडला.
तुला व्हाईट आहे ना?
मला हा
नाही, मला आवडला.
बाबा
हां, घाला बरं, काढा बरं, घालून दाखवा मला.
हा, काय?
आणि कुठे जायचं आहे ड्रेस घालून?
हप्पिला
ऑफिसला माझा बर्थडे जायचा. मी पण बर्थडे, माझा पण बर्थडे.
मामी हे हे
मला मिठाकडे जायचे.
तुला
हा
मापा माझे मित्र पण कर
मम्मी, काढून दे बरं. हे काढून दे.
काढले?
हा, काढले.
हं.
मम्मी, मम्मी, हा छान दिसतो मला.
हां
आता बघतो मी कसं छान दिसतो मला.
हां,
हे बघा ना. आता बघ, दिसतो.
कोणाकडे जायचं आहे पण तुम्हाला एवढं तयार?
ऑफिसकडे माझा बर्थडे आज.
आज बड्डे?
हा हा, तुझा तुला घरी करायचंय.
हा पण बड्डे ना.
सेम सेम कुणी आणले शर्ट हे व्हाईट?
मी आणले ना गावातून.
तू आणले? पैसे कोणी दिले तुला?
मला हे काय माहिती कोणते.
स्वामी, तू नाही आणले का शर्ट?
मला नाही ना
नाही, त्याला जाऊन नाही दिलं होतं.
हां हां, थांब ना.
ते मला हे मी हे हे
ना
काय
अरे हात हातात घा, हात घाल ना त्याच्यात. हात हात शोध शोध ना हाताचं.
मम्मी कुठे? मम्मी, हे बघ मला कसं लागते, कसं होतंय.
हो हो हो,
अरे ही जाऊ
सेम शर्ट घालून दोघांना कुठं जायचं आहे मग? कोणाकडे जाणार तुम्ही एका ठिकाणीच?
तिथे गावाला जायचंय.
हां, कोणत्या गावाला?
गावाला दुसरं.
आणि तुला स्वामी?
मला बिल्ला.
ऑफिसला?
मला पण ऑफिस. तू गावा म्हणतो ऑफिस ऑफिस म्हणतो.
ए
मारू का तुला? तू कुठे बोलतो? नाही, मला पण ऑफिस. तू तुला तुला घरी घालायचं आहे बट
नाही.
हां, बरं बरं, त्याला पण ऑफिसला जायचं आहे.
हा हा हा, तुला पण ऑफिस बर्थडे.
त्यालाही ऑफिसला जायचं आहे. हां, तू कोणत्या कोणत्या गाडीत जाणार आहे तू?
अरे यार,
मोठी गाडी.
मी मी
हां हां, आणि तू स्वामी?
नवा गाडी जाणार नाही. नवी गाडी जाणार.
तू मी ते गाडी
हां, अरे बरोबर घातला बघ हात स्वामीने पण.
मी पण घातलं.
बटन लावून दाखवा आता.
हे गाडी मी लावतो.
हं.
आता मी पण
हे बघ, मी पण लावलं.
अरे लवकर रेडी व्हा ना, ऑफिसचा टाईम झाला ना तुमच्या. टिफिन घेतला का तुम्ही?
हा
नाही घेतलं, नाही घेतलं मी.
हां,
मी घेतो ना आता. माझ्याकडे चाबी आहे, माझ्याकडे मोबाईल आहे.
अरे ग मम्मी आता
तुला नाही घालता येते?
हे मी
मला खेळते आहे.
बाबा
बटन लावा ना बघ, स्वामीने समर्थाने बरोबर लावलं बघ. स सम त्याचे डिझाईन आहे, डिझाईन डिझाईन.
मला नाही.
डिझाईन माझी,
मला
डिझाईन माझी डिझाईन.
माखीचे.
हो, लावते. मोबाईल चार्जिंगला लावले का तुमचे?
हा.
का रे स्वामी?
माझं नाही लावले.
आहे का चार्जिंग मोबाईलला?
तुला आहे का?
हा.
गाडीची चावी ठेवली का व्यवस्थित?
नाही, मग मी माझ्याकडे.
हा.
हां, तू मोठ्या गाडीत जाणार आहे का छोट्या?
मोठं गाडी.
नाही, तू छोटा गाडी, तू पण छोटा गाडी, तू मागे बघ, मी पप्पा माझ्याकडे चाबी आणि मोबाईल. हा, मी ऑफिसला चाललो. तू पण मग तिकडे ऑफिसला जा.
हो.
तू तू तिकडे ऑफिसला, मी तिकडे ऑफिस.
हां, तू स्वामी?
मी तिच्या ऑफिसला तिच्या ऑफिसला.
हं, हां हां हो.
नाही, तू मी इथं ऑफिसला, तू इथं बाजू ऑफिस. लांब मी पण खूप लांब चालतो मी इथं
हो.
मी मी पाच गाडी चालवतो.
स्वामीचं ऑफिस.
हं.
मी पण लांब असं चालू ढगा देऊन टाकतो.